नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, <laughs> माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
स्वागत.
तर मित्रांनो, सकाळी आमच्या बंधूने आणायला गेलो होतो, म्हणजे रात्रीच गेलो होतो. सकाळी बुरशी तोंडाचे आम्ही तिघं पण आलो. एक फंटर गेला.
आता आंघोळीच करून आम्ही निघालो बाहेर.
<laughs> आता प्लॅन वेगळा होता, पण अचानक चेंज झालेला आहे. आता दुसरीकडे चाललोय, बघूया कुठे चाललो तो. चला. सावकीच घे, सावकीच घे, सावकीच घे, सावकीच घे, सावकीच घे, सावकीच घे, सावकीच घे.
आमच्या इथे स्पीड ब्रेकर लागले का?
वा टाटा. अजय.
आजे कुठं चालले? आजे आजे खाते भाजी.
चमचम पाऊस पडतोय ना.
जाईल जाईल.
हा, थेंबे थेंबे पाणी पर आणि एक घराकड, थेंब थेंबे पाणी पड घराने, यो माझा तडपड.
चला वाट.
चलो, चालू द्या, चालू द्या, कंटिन्यू.
परवीनी कामाला लावलं वाटतं.
अरे प्रवीण आला.
हे आता इथंच थांबा. हो, इथंच थांबा.
या या. नाही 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 नाही, आम्ही लॉंग जर्नीला चाललो ना, लॉंग जर्नीला.
आलास चांगल्या कामाला. हाय भावा, हात मिळव माझ्याशी, हात मिळव आधी.
हे गायस, हा हा, असू द्या, असू द्या, असू दे, असू द्या.
हात.
हा हा बघा कातकरी बघा.
सामान भरपूर आणलेलं आहे.
हो मग सामान
खेकडी.
बघा सामान किती येतात.
हा बघितलं सामान.
हो.
हा हो करतोय. तर मंडळी, आमच्या इथं काय गावसाईचं सामान विमान आहे, म्हणून त्याच्यावरती वाय जरा कापड टाकता आहे, बाकी काय एवढा विशेष नाही.
ए प्रतीक, तिकडे कुठे वाढलास आता? मग मी चांगलं.
अरे हा चुकीचा वाढला असतो तो, जो वाय तिकडून जरा इकडे हा या येड्यान दलिद्र कसा वाढतो हा. हा बाय कुठं वाढला नाही
अरे तिकडनं ओढत नेला.
तू तुझ्याकडे वळ मुला. कमी आहे रे.
मग आणि मला
पन्ना कमी आहे.
हा कमी हाय, त्यांना पुरा नाही ना.
हा सावकाश घे, सावकाश घे.
एवढाच आता.
एवढाच हा शेवट इथंच.
नाही रे, तू त्या साईड
दर्शन तू पूर्ण नेलास तो.
दुमडलाय मधी.
हा येऊन दे सावकाश.
हा, येल येल.
तू वाढला तिकडे या
वडून येल वडून.
हा तिकडून कोपरा.
साईडला.
मी या साईडला ओढून काय करू?
मी सोडून दिला. वा.
तो तिकडं वाटतं अर्धावट आहे तेव्हा तिथं.
टमाटर मिरची घेऊन चालले.
कोथिंबीर.
नितीन बाय.
हे उठा, सगळ्यांनी उठा. मला आता ऑफलोडिंग करायला जायचंय खाली.
अरे थेंबे थेंबे पाणी पर.
तर जाऊया खाली.
चला आम्ही चाललो डोऱ्या खाली चाललं.
काठी तुझ्याजवळ आहे ना, तुझ्या बांधलेली आहे.
हा ये हायाबुसा घे रवी, वैभव हायाबुसा घेऊन जाऊया.
हा खाली आहे.
आम्ही करता आता ऑफरोडिंग.
अरे हा 9 वाजता आलो आता.
अरे तो असा जाईल एकदम स्लो स्लो.
मग जाऊ दे बघूया.
अरे नाही, अरे ब्रेक करतो.
<laughs> जाऊन दे, जाऊन दे, जा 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 जा, असू दे, 100 रुपये गेलं त्याला, जाऊन दे आधी, तो आधी त्याची गंमत बघ.
काय जा, माझे 100 रुपये जातील. चालेल लावलेला आहे.
<laughs> चेलेंज झालेला आहे. तर मंडळी, आमच्या गावचे सुपुत्र आणि टॅलेंटेड माणूस <laughs> पकडे झालाय.
अरे
हे थांब थांब, सावकाश जाऊ, इथं आम्हाला चालायला भीती वाटते.
हे दत्तर, अरे वरती ये, नको.
हा हा, जा सावकाश, जा जा जा, सावकाश, घाबरू नको, घाबरू नको,
अरे नको. दर्शना.
आता गेलाय गेलाय तो
सावकाश जा, जा सावकाश.
अरे दर्शना.
संपलाय.
हा नाही नाही, सावकाश जाईल, बरोबर जाणार तो.
अरे
टॅलेंट. हा पुढचा टायरकडे बघ. नाही, अल्ट्रा वाईट केलाय सगळा कल्याण. थांब पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा नको म्हणूस.
अरे हा केवढा टॅलेंट केला,
हा घेऊन आला काय? हे रिटर्नला आला काय? हे रिटर्नला आला काय? एक चढवायची होती, हाताने का आणलीस तू?
खतरनाक ना. तर मित्रांनो हे बघा, कौलांवरती काय बोलतात त्याला,
खाली पडेल बघ.
निवडू.
निवडुंगाचं झाड <laughs> उगवलेलं आहे. खतरनाक. बिचारे आमची मराठी शाळा जुनी,
एक नाही तर तीन तीन आहेत. आता भरपूर जुनी झाली.
गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. आता जेव्हा चालू होती तेव्हा 2 पोरं होती. आता गंमत अशी झाली, अख्ख्या वाडीमध्ये जेवढी पोरं आहेत तेवढी गावात नाही आहेत. आता गावातली शाळा आमच्या ह्या कार्टूनांमुळे चालते.
नाही नाही, गावात नाही, धागाव.
हे पण गेले आता, हे गेले आगावला गेले. तुम्ही, तू पण धागा, वा वा वा, चला म्हणजे पुन्हा एकदा
आता पण धागावलं.
आता आगाशी शाळेमध्ये तीन पोरं आहेत.
वा वा, बांधा बांधा बांधा.
रशी घेतात कुठं?
तर मित्रांनो हा बघा, हा बघा आता लहान झालेला आहे.
ब्रेक लाव, हे ब्रेक लाव.
लहान म्हणजे <laughs> नवीन पराक्रम करतायत. बाबा पुन्हा जायचं आहे ना मुंबईला, काय रे? हा सावका सावका, पाय टेकत जा, काय प्रॉब्लेम नाही.
तुला जायचंय ना
<laughs> बाबा त्याच्या नादामध्ये माझे दात पडतील. ही आमची पाकाडी केलेली आहे, पाय आपले विहिरीवरती जायला गाड्या जाण्यासाठी स्पेशल केलेली आहे. पण आता पावसाळ्यातून एवढी शेवाल होते ना, गणपतीच्या वेळेला तर अक्षरशः हालत खराब होते गणपती नेताना. इथून नीट जावं लागतं. एक दिवस गावसाई करून बिचाऱ्या लेडीज आमच्या सगळ्या हे पुरी घासून काढतात ब्लिचिंग पावडरने. ए वनवाशा ये, चल ये. प्रतीक, अरे हा जातोस कुठं घेऊन, इथंच ठेव. तर मित्रांनो आम्ही चाललो आहोत नदीवरती. आमच्या पाणी किती आहे माहिती नाही. आता तर खूप <laughs> म्हणजे गणपतीशिवाय इकडे तोंड बघणं होत नाही, पण आज आलं. ए भावा टॅलेंट पुन्हा, हे बघा, हे बघा, हा, पुन्हा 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 जाऊ दे, चालव, चालव. नाही नाही, सायकलमध्ये नाही, तू चढव.
सायकलचा आहे, सायकलचा पॅन्डल नाही मारत आहे बाई, तर ताकदच नाही.
सावकाश. सायकलमध्ये ताकद नाही का तुझ्यात ताकद नाही राहिली.
चला चला,
चला आगला स्टेशन घाटकोपर, इक्रोली, कांजूचा मार्ग.
मित्रांनो, ही आमची विहीर आहे, ही आमची विहीर आहे.
तर मित्रांनो ही आमची विहीर आहे. आता ही आमचीच विहीर आहे.
हे आमचं पाणी बघो, एकदम शुद्ध असो.
हा
मोबाईल जाईल.
हा <laughs> मोबाईल जाईल त्याच्या नादामध्ये. वा वा वा.
हा चल बस.
हा, कासाव बिसाव दिसत नाहीत रे?
नाही नाही काय नाही, आता झोपले ते का
नाही ना? हा झोपलेत नाही. वा. आता अरे आमच्या नदीला पाणी इलय इलय हो इलय.
माप पाणी आहे, माप ढीग पाणी.
हा इकडून परा होतो आमचा उपलीचा पाणी, असा तिकडून तिकडून असा असा येतो आणि असा एक अरे आवाज आहे प्रत्येक.
जाण्याची वाट. मी दररोज ह्या रस्त्याने आमच्या शाळेच्या दिशेने जात होतो. आता त्या राहिल्या आमच्या आठवणी.
आठवणी.
सध्या रोडची अवस्था आमच्या बघा,
दाखवतो. हा दाखवतो.
अर्धा पूल आमचा नदीत गेलेला आहे.
नदी <laughs> खतरनाक नाही बिचार. नाही नाही करताना हाय पाणी आहे.
तरी आमची पोरं अभ्यासाच्या नादात हा पूल पार करत किती पाऊस असू द्या तरी
हा हा ना. हा बघा, हे बघा, हे बघा, हा आमचा पूल, पायवाटेचा पूल.
हे आमची साधी नदी, म्हणजे सोजळ एकदम, काय म्हणतात ते, निर्मळ पाणी, एकदम शुद्ध.
हा ही आमची बिचारी साधी नदी. हो डाकूच. हा निर्मळ शुद्ध. हा हे बघ मुंग्या आहे तिथं, काड मुंग्या. हा <laughs> बरोबर.
मुंग्या पण आमच्याकडे भरपूर आहेत त्याच्यात.
ए कुठं ये बाबा पळाला. ए अरे इथं हा पॅक केला, इथं आम्ही किरवी पकडायचो, तरी पण घुसून पकडणार आतमध्ये जाऊन बिला शोधणार आम्ही, किरवी पकडणार किरवी.
पहिली किरवी पकडायचो, काय ते दिवस, काय ते दिवस, काय ते आठवणी.
हो ह्या रस्त्याने असं आम्ही यायचो आणि शाळा सुटली रे सुटली की पहिलं ह्या शेतामध्ये निस्ती उपसा उपस ना. चला आता एक एक बिला शोधायची आणि किरवी पकडायची.
पिवरी
खलाटीत गेलो ते
खलाटीत खलाटीत भेटतील.
मिळतात बघूया.
हो.
कुठं खलाटी आली ती तिकडची?
त्या पांढरेवाडीच्या पुढं,
हा
पांढरेवाडी
पांढरेवाडीच्या पुढं
बावा तिकडं जायचा नको, आधी चल इथं शेत बघू, इथं पण बघूया वाई जरा.
भरपूर आहेत.
तर तो बघ आलाय वाटतं, तो बघ तो बघ तो बघ तो आलाय वाटतं,
मी सकाळी सांगेन.
कुठं
तो बघ तो तो पांढरा पांढरा
कुठं दिसतोय रे तुला?
तो दिसला.
तुमचं बोलणं नाही शुद्ध आहे.
दररोजची लोक आहेत.
हो बरोबर आहे.
हे कुठे चालले?
अरे किरवी शोधा त्याला, किरवी
किरवी शोधायला
चला मी सायकल चालवतो.
बिला शोध बिला. ए चपला काढून जाऊया ना. हा
शोधा, मी
कशामध्ये जातात?
चल तसं पण नाही पाऊस पडला.
सायकल चालवतो.
तुम्ही आलास, तू बिनकामाचा आहेस, तू काय कामाचा नाहीस, तू गोडवाला गोड बोलेस, तू गोड बोले.
कधीच नाही यार, नवीन हॅट्रिक बनवतो
कवडा आहे बघ त्यात. इथं असेल बघ.
बघ.
माझा ना पण.
हा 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 उकर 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 तू उकर, काय झालं तरी उकर उकर तू, तू पकड रे.
बिल उकर, काहीच नाही.
कायच नाही.
नाही गायब. हा
अरे तुम्ही पुढे चला, पुढे भेटतील, इथं नाही का?
नाही नाही भेटणार, इथूनच स्टार्टिंग पासून सुरुवात करायची.
हो इथं पण बिल आहे, पण हा खोलगड असणार आहे.
खोलगट हा उभा गेलाय तो असा.
इथं
हा एक आडवा गेलाय. हा बघूया.
हा तू लाव चल. आमचे
ओंकार शेठ बिलू करताय.
ओमकार शेठ आता बिलव करायला लागलेले आहेत. अशा प्रकारे खेकड्यांचे शोधाशोध.
<laughs>
बिल अरे आहे, बिल आहे, बिल आहे.
आहे
अरे मोठा किरवा लागत आहे असं आम्हाला वाटत आहे आता इथे. भरपूर मोठा किरवा आहे
ए हे आण.
काठी
हो भेटणार, शोधायचं आपण, काय झालं तरी शोधायचं.
हा आमचा. हे आमची दोन
हां अरे उभी नको, आडवी कर.
फक्त उकरलं.
हा कुठून कुठं जातो बघू दे.
बघ.
हाय हाय बाबा, हाय हाय असणार तो तुझ्या बारकी.
काय बघू दे.
आता इकडे इकडे आडवा आहे. लय मोठा आहे ना.
खेकड्यांच्या शोधात वनवासी क्लबचे अध्यक्ष Omkar wadkar.
जायशी काय झालं नंतर बघूया. चल आता बारीक ह्याच्यात अर्धा तास जायचा आपला.
नाही नाही, काहीच फायदा झालेला नाही.
चपला बाहेरच काढायला लागतील रे.
असं धुवा होती.
नाही पण चालाय नाही भेटणार का तड्या.
हा निसर्गरम्य वातावरण आमच्याकडे पावसाळी झालेलं आहे आता सध्या.
हो हो हो,
छत्र्या तशा आम्ही दोन पिशव्या इथं भरून आणलेल्या आहेत.
छत्री आहे का पिशवी म्हणून?
हे एका छत्रीमध्ये आपल्याला चौघांना थांबायचं आहे.
हा मग काय मजा आहे.
हे आमच्याकडचे दर्शन पडवेकर,
टॅलेंटेड माणूस.
टॅलेंटेड माणसं.
ओंकारदा पुढे जाऊया, पुढे भेटतील का?
हा
हा बा ओंकार, हा बा ओंकार, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, हा तो बघ, तो बघ.
कुठं कुठं? ए थांब थांब, उकर
बांध उकर, बांध उकर. मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
अरे देवा,
उकर उकर उकर, मरू दे, काय होईल तो जाईल. उकर
अरे मिनी बघितला, खाली गेलाय, खाली गेलाय, खाली गेलाय.
खाली गेले, खाली गेले.
बघूया तुमच्यात ताकद आहे का.
आडवा आहे का उभा आहे? भेटला.
भेटला, भेटला, किरवा पहिला मिळाला आम्हाला. वा वा वा, ह्याला म्हणतात नजर आणि खेकडी पकडण्याचे कौशल्य.
उकर, बांध उकर. उभा गेला का आडवा गेला? आडवा गेला. हा उकर तू.
उकर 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 उकर.
इथपर्यंत आहे बिल.
इथपर्यंत आहे.
हो.
नाही तुझा नाही भेटणार.
हा आता तू हात घाल.
ए ह्या दगडी दगडी दगडी
अरे मस्त होता पण ओंकार.
बरं मोठा आहे रे.
जर तुम्ही काढला तर तुम्ही खरे खेकडे भाजत आपल्यातले.
नाही, कौशल्यबाज.
कौशल्य हे हाताला लागलेला, काढलं सोडून दिला.
हो नाही भेटलेला तो काळ होतो ना, त्या माती होती ना. पाराई बिराई द्या काढून द्या.
हो काहीतरी सली बिली आणायला पाहिजे होतं रे.
चली बिली मरू दे दर्शन.
असंच आलं रे.
आपल्या खलाटीतलं हे मोठ्या बाज, खलाटीतल्या मोठ्या माणसं.
से घालवलं नाही. कैसे लोक आहे आमरे इधर. चपला काढूला बाहेर तुम्ही.
हो आम्ही काढू ना.
तुम्ही नाही ना काढू ना.
नाही त्यांनी नाही काढू ना.
तुम्ही कधी काढूला?
हे आपण मालकाला न विचारता शेतात आले. अरे थोड़ा सा डर तो लगता है कि ना भाई, मालिक के बारे में थोड़ा सा आदर तो करना चाहिए ना. हर एक मालिक को ठेंगा दिखा के कैसा हो गया होगा.
आल्यासारखा इज्जतीचा भाजीपाला होण्यापेक्षा एक तरी भेटणं गरजेचं आहे.
नाही तर video करून फायदा नाही.
त्याची तरी व्हिडिओ करू नये, फिरून फिरून दाखवू.
नाही तर नाही तर मी तुला पुढे घेऊन जातो जिथं खेकडी भेटतात तिथं.
मी एवढा दाखवलं तुम्ही घालवलात, एवढा दाखवून तुम्ही घालवलात रे त्याला.
भाऊ
भावा तुझे दाखवण्याचे कौशल्य म्हणजे काम केलं आहे, त्याबद्दल मी तुझा आभारी आहे.
अरे पाय गेला आत धर.
पण जो पकडण्या दाखवण्यासाठी तो पकडून दाखवला असता तर तो त्या खेकड्याचे चिकन 65 बनवून मी तुला दिला असता.
खेकड्याचं चिकन 65 हे असे टॅलेंट आपल्या वैभव. कट कर ती, कट कर.
का रे? जेव्हा एक तरी हाताला लागू दे, खलाटीची आठवण होते.
हे अशा काय आमच्याकडची कार्टी खेकडे आणि किरवी पकडण्यासाठी किती आतुरलेले आहेत.
इकडे नाही.
एका खेकड्याच्या मागे तिघं तिघं फिरतायत, पण त्यांना एक बी गावही नाही.
किवरी.
हा, एक पण दृष्टीच्या पेक्षा आत येत नाही.
नुसते बांधव करण्याच्या मागे लागलेले आहेत.
शेपाच्या तुला होय, तुला दृष्टी शेपाच्या आठवण होते का?
नाही, दृष्टीपेक्षा
Omkar wadkar इथे खेकडे पकडत आहेत.
काहीतरी हे करतोस.
त्यांना खेकडा मिळायची वार्ता अशी सर्वदूर पसरलेली आहे.
काय कुठं काहीतरी काय?
मग तू काठी घे, मी दाखवतो तुला.
ती काठी कुठे?
ती नाही, ती मुंग्या आहेत, ती त्यातले घे. काही करून त्यातून काढणार.
आता प्रयत्न चालू आहेत खेकडा काढण्यासाठी, पण खेकडा काय गावत नाही आम्हाला अजून, एक बी गावलेला नाही.
हा, जाऊन ते काय, हा होईल तर होईल, पण आलाच पाहिजे.
माती काढ.
हा, मी काढतो माती, तू खण.
त्यांनी बुजवला ना, मगाशी मारायला पाहिजे तर काठीन घालवलं.
नाही, असं घालवणारच नाही मी,
निघला पाहिजे, निघला पाहिजे.
निघणारच.
पाणी काढला.
हा बघ, हाय, हा बघ, हा बघ इकडे थांब.
हा
नाही, तू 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 हे कर, तू काढ ना बबले, थांब थांब ना.
मला बघायचं आहे. हातालाच गावत नाही.
हा
ते लहान हात आहेत. मोठा आहे, मोठा आहे. चल
माती काढ.
मी माती काढतो.
मोठा होल बघूया. तर मारते आपली.
काढ लवकर तू.
वर गेलाय, वर गेलाय.
बरेच खेकडे आहेत आपल्याकडे.
हा, म्हणून बोललो ना भाई, हा इसमें
अरे खेकडे गेली ओंकार,
कुठं संपावं का पंपावं?
हे बघ वाहवली. हे खूपच खराब केली मी.
तुम्ही इथं काही करतो त्या शेतात बघा.
अरे थांब रांडीच्या, तू थांब गप.
येतंय काय?
व्हिडिओ एडिट करी.
गावते काय? एडिट बिडिट काय नाही, नंतर कट मार दिला तू. अरे बघ हे किती घाणेरडी पोर आहेत बघ, छत्रीची जाऊन टाक.
अरे हो, हा
ए खाली अजून हा बघ, खाली बघ, होल आहे. वर होल आहे, खाली होल आहे, वर होल आहे, खाली.
हो, मग तरीच गेला तो.